नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर सर्वात पहिले श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सायंकाळच्या वेळेला त्याच्याच तयारीला मी लागलेली होती, कारण नेहमी ना किचनमध्येच मी करत असते, कारण किचनमध्येच माझं देवघर वगैरे आहे. पण तिथे काय होती, जागा थोडीशी कमी पडते आणि जसं मनाला पाहिजे तसं डेकोरेशन करता येत नाही. तर मी म्हटलं चला यावेळेस हॉलमध्ये करूया, म्हणून तो कूलर वगैरे साईडला घेऊन घेतला आणि मग तिथली जी जागा होती ना ती व्यवस्थित झाडून वगैरे घेतली आणि गोमित्र वगैरे टाकून थोडंसं पुसून घेतलं. पण तोपर्यंत दिवे लागायची पण वेळ झाली होती, तर म्हटलं चला पहिले दिवे वगैरे लावून घेऊया आणि मग तर रात्री बारा वाजेपर्यंत आपलं डेकोरेशन सुरूच राहील, कारण तसे बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म वगैरे असतो तर तेवढा टाईम आपल्याला मिळतो. मग तर सगळ्यात पहिले कूलरचं एक स्टँड होतं माझ्याकडे, तर ते मी घेतलं आणि तिच्यावरती एक म्हणजे लाकडाची पाटी होती ती व्यवस्थित तिच्यावरती ठेवली. थोडीशी मोठी झाली होती, व्यवस्थित त्याच्या मापाची नव्हती, पण ठीक आहे म्हटलं जेवढी मोठी तरी चालून जाईल, कारण त्याच्यावरती छोट्या मोठ्या वस्तू किंवा मग फ्रूट्स वगैरे पण ठेवता येईल व्यवस्थित आपल्याला. तर म्हणून मग ती एक ठेवून घेतली. त्याच्यावरती थोडं ब्लाऊज पीसचा एक हिरव्या कलरचा कापड होता तो ठेवून घेतला. आणि ही जी साडी आहे ना ही नेटची आहे, म्हणजे मी नेहमी डेकोरेशनसाठीच वापरते, त्यासाठीच ती ठेवली आहे, म्हणजे गणपतीच्या वेळेस म्हणा किंवा मग बाकीच्या कोणत्या सणावाराला, कारण त्याच्यावरती ना लायटिंग खूप सुंदर दिसते, म्हणून मग ती व्यवस्थित त्याच्यावर ठेवून घेतली आणि जे पण डोक्या डोक्यात येईल असं थोडं थोडं डेकोरेशन सुरू केलं. तर काही झा बाहेर झाडं वगैरे ठेवली होती मी, तर ती साईच्या पप्पांच्या हातून आतमध्ये घेऊन घेतली, कारण तिच्यावरती मग लायटिंग वगैरे व्यवस्थित आपल्याला टाकता येतं. तर जसं जसं माइंडमध्ये येईल तसं तसं एक थोडं थोड्या गोष्टी करणं सुरू होते आणि साईचं असं मध्ये मध्ये करणं सुरू होतं. आता मनाला तर खूप जास्त आवडतं की हे करूया ते करूया, पण लहान बाळ असलं की मग ते थोडंसं कुठेतरी तिला बघून बघून करणं अवघड होऊन जातो. तर सगळ्यात पहिले ही लायटिंग लावायला घेतली. आता नेहमी काय होते, मी सगळी व्यवस्थित ना लायटिंग सेट करून घेते आणि नंतर मग बटन ऑन केल्यावर मग कळते की अरे ही बंद आहे. तर मी म्हटलं यावेळेस तसं नको व्हायला, म्हणून सगळ्यात पहिले चेक केली चालू आहे की नाही, पण ती नशीब चांगली होती. आणि मेन म्हणजे याला दोन तीन वर्षे झाली, छोटीशी आहे, मी जास्त काही महाग पण घेतली नव्हती. मला आठवते दोनशे नाही दीडशे दोनशे अशाच रेटमध्ये घेतलेली, पण अजूनही ती सुरू आहे, छोटीशी आहे. आणि घरातल्या घरात समजा काही छोटं मोठं डेकोरेशन असेल तर त्याच्यावरती टाकले की खूप सुंदर दिसते, कारण स्टारच्या शेपमध्ये आहे. तर हे काही मोरपीस मी जमा केलेले होते, म्हणजे लग्नाआधी पण ना मला हे मोरपीस वगैरे खूप आवडायचे, म्हणून मी स्वामींच्या केंद्रात वगैरे गेली की एक एक दोन दोन असे घेऊन यायची. तर भरपूर असा मोठा बंच तयार केलेला. तर मग आता पण लग्न झाल्यावर म्हणजे आता इथे पण जरी स्वामींच्या केंद्रात गेली ना तरी मग एक दोन एक दोन असे आणत असते, कारण घरामध्ये ठेवणंही शुभ असतं आणि पुन्हा मला त्याची खूप जास्त आवड आहे. किचनमध्ये ठेवते किंवा मग देवघर देवाऱ्याजवळ वगैरे हॉलमध्ये वगैरे असं ठेवत असते. तर हे बघा असं काहीसं छोटंसं डेकोरेशन झालं होतं. आणि पुन्हा काय असतं, जे अर्धे मोरपीस बाकी होते ना ते मी काचेच्या बरणीमध्ये ठेवले होते असे. तर सायूनी काय केलं, दोन तीन वेळा ती मोरपीस सोडायला गेली, पण नशीब ती बरणी नाही फुटली. तर असं काहीसं होऊन जातं जर लहान बाळ वगैरे घरात असेल तर, आणि पुन्हा तिला सांभाळायलाही कोणी नसतं. भरपूर आवड असते डेकोरेशनची, पण तिला बघत बघत करणं थोडं कुठेतरी अवघड होऊन जातं, पण असो. नंतर छान मार्केट.
तर असं थोडंफार डेकोरेशन माझं झालं आहे, पण आता मला जायचं आहे मार्केटमध्ये, कारण नारळ, पुन्हा कृष्णाला ड्रेस, फुलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणायच्या बाकी राहिल्या. काल जायचं होतं पण काल काही झालंच नाही जायला. तर म्हटलं ठीक आहे, आता थोडंफार हे गोष्टी झालेल्या आहे डेकोरेशन वगैरे, तर मग आल्यावरती काय फक्त काकडीमध्ये म्हणजे कृष्णाला वगैरे ठेवून ते थोडंसंच बाकी राहील. तर मी म्हटलं ठीक आहे, तर आता पटकन जाते आणि मग आल्यावरती आपण भेटूया, चलो. तर मग लगेच एका शॉपमध्ये आली जेणेकरून सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी मला मिळतील. पण खरंच तिथे ना खूप छान छान कृष्णाचे ड्रेस वगैरे होते. पुन्हा मला एक गरुडची घंटी घ्यायची होती, ते पण तिथे मिळून गेली. आणि काही कृष्णासाठी मुकुट वगैरे बघायचे होते, ते पण घेतले. पटकन सगळं सामान घेतलं आणि लगेचच घराकडे निघाली, कारण मग घरी आल्यावर पण बाकीच्या भरपूर गोष्टी बाकी होत्या. तर जे पण आणलं ना ते सगळं पहिले व्यवस्थित काढून घेतलं. तर हे जे छोटंसं असं माझ्याकडे ना गंगाळ आहे पितळचं, तर त्याच्यामध्ये पहिले पाणी वगैरे टाकून घेतले आणि काही गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ठेवल्या, म्हणजे जेणेकरून देवाजवळ जर ते ठेवले ना खूप जास्त प्रसन्न वाटतं. भरपूर वेळा मी काय करते, त्या पाण्यामध्ये ना म्हणजे आप समजा नवरात्र वगैरे जर असेल तर मग त्या पाणी टाकते आणि त्याच्यावरती ना आपल्या लक्ष्मीचे पावलं वगैरे खूप सुंदर येतात. आता एखाद्या वेळेस नवरात्राच्या ब्लॉगमध्ये वगैरे ते तुम्हाला बघायला मिळेल एखाद्या वेळेस जर मी केलं तर. नंतर काही फ्रूट्स वगैरे आणले होते तर ते काय टोपलीमध्ये ठेवले. तर ही जी टोपली आहे ना ही माझ्या लग्नामधली आहे, म्हणजे जेव्हा म्हणजे आपलं कुंकूमध्ये वगैरे कसं आपल्याला हे ओटीमध्ये वगैरे देतात ना, तर ती जी फळांची टोपली आहे ती व्यवस्थित सांभाळून ठेवली होती. म्हणजे आता घरामध्ये असं छोटं मोठं काही डेकोरेशन करायचं असेल किंवा कार्यक्रम पूजा वगैरे असेल तर छान दिसतं त्याच्यामध्ये फळं वगैरे ठेवायला. तर ते व्यवस्थित पहिले ठेवून घेतलं. नंतर एक काकडी आणली होती, खूप जास्त मोठी मिळाली ती, पण मी म्हटलं ठीक आहे, पहिले त्याला धुवून घेतलं व्यवस्थित आणि नंतर मग चाकूनी ना व्यवस्थित त्याला मधोमध कट करून घेतलं. म्हणतात की रात्री म्हणजे बाराच्या आधी त्याच्यामध्ये श्रीकृष्णाला ठेवायचं आणि मग बारा वाजता ना त्याच्यामधून काढून म्हणजे आपलं हे जे पंचोपचार वगैरे असतं, म्हणजे आपलं पंचामृतनी व्यवस्थित स्नान वगैरे करून घ्यायचं आपलं कृष्णाचं. तर असं काहीसं करायचं होतं, म्हणून व्यवस्थित मी मधोमध त्याला पहिले व्यवस्थित कट करून घेतलं. आणि आता ना सायू झोपली होती, तिच्यामुळे ना हे सगळ्या गोष्टी मला शांतपणे करता आल्या, नाही तर मग तिचं आतापर्यंत मध्ये मध्ये करणं सुरू होतं. तर असं काहीसं त्याला मध्ये व्यवस्थित कट करून घेतलं आणि कृष्णाला व्यवस्थित तिच्यामध्ये ठेवून दिलं. तर फायनल डेकोरेशन असं काहीसं मी छोटंसं केलं होतं घरातल्या घरात. तर कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगाल आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक पण कराल. तर हे बघा याच्यामध्ये ना मी कृष्ण वगैरे ठेवलं होतं, तर तो काही शॉर्ट घेणं माझ्याकडनं झालं नाही. नंतर सगळं पूजेचं सामान व्यवस्थित काढून ठेवलं, म्हणजे वेळेवर मग धावपळ नको, हे राहिलं ते लावलं. आणि लाईटिंग हे बघा अशी काहीशी दिसत आहे. आता लाईट सुरू आहे म्हणून त्याच्यामध्ये व्यवस्थित ती काही दिसत नव्हती, पण पुढे मी तुम्हाला ते दाखवतेच. तर त्याच्यानंतर मला लगेचच आपलं हे पण सुंठवडा वगैरे पण करून घ्यायचं होतं. तर याच्यासाठी ना मी पहिले थोडेसे तीळ, काजू, बदाम व्यवस्थित भाजून घेतले आणि त्याच्यातच मग थोडंसं सुंठ वगैरे पण आणि छान मिक्सरमधून बारीक काढून घेतलं. खूप छान लागतो हा सुंठवडा. नंतर लगेचच पंचामृत वगैरे करून घेतलं. तर दही, दूध आणि थोडंसं गुलाबजल घालते, थोडीशी साखर आणि मध.
नंतर म्हणजे कृष्णाची अंघोळ वगैरे झाली की मग त्याला पुसायला इथे एक छोटासा रुमाल ठेवला होता. आणि नंतर मग बारा वाजलेच होते, तर मी म्हटलं चला आता पटकन यांचं पंचोपचार वगैरे करून घेऊया. छान दह्या दुधाने स्नान वगैरे करून घेतलं आणि नंतर मग त्याचा श्वास शृंगार वगैरे करून घेतला. खूप जास्त प्रसन्न वाटत होतं, कारण म्हणजे असे एक दोन दिवसाचे हे जरी सण असले ना तरी म्हणजे दोन तीन दिवस आधीपासून जे आपण तयारीला लागतो ना तेव्हा खूप छान घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं, म्हणजे असं छान दणदण वगैरे वाटतं. नंतर छान श्रीकृष्णाचा साशृंगार झाला, त्याला छान पाळण्यामाग म्हणजे पाळण्यामध्ये ठेवून छान त्याला असे झोके वगैरे दिले. आणि हे बघा रात्रीच्या वेळेला असं काहीसं दिसत होतं. नंतर जे पण समोर प्रसाद ठेवला होता तो व्यवस्थित मी ठेवून दिला. आणि आता ना नंतर दुसऱ्या दिवशीपासून लगेचच मी जो ब्लॉग होता तो कंटिन्यू केला. तर सकाळी उठून ना अंघोळ वगैरे आवरून घेतली आणि लगेचच मग म्हणजे क्रि कृष्णाजवळचं जे म्हणजे रात्रीचे फुलं वगैरे होते ते काढून छान तिथे नवीन फुलं वगैरे ठेवले आणि नंतर मग लगेचच गोपालकाला वगैरे करायला घेतला. तर याच्यामध्ये असं काहीसं आम्ही टाकत असतो, म्हणजे सगळ्या प्रकारचे फ्रूट्स, डाळिंब, ॲपल किंवा मग आपलं पेरू आणि बाकी हरभऱ्याची डाळ वगैरे असं. तर व्यवस्थित मग ते मिक्स करून घेतलं, पोहे वगैरे लोणचं वगैरे टाकतात त्याच्यामध्ये. आता बऱ्याच भागात वेगवेगळी पद्धत असेल कदाचित. तर असं काहीसा गोपालकाला वगैरे केला होता. नंतर छान नैवेद्य वगैरे दाखवला, आरती वगैरे केली आणि नंतर शेजारच्याच एक मंदिर होतं तिथे गेलं होतं श्रीकृष्णाच्या. खूप छान तिथे डेकोरेशन केलं होतं आणि खूप तिथे पण खूप छान प्रसन्न वाटत होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.